जय शिवराय सर.
हां, जय शिवराय ठाकरे सर, बोला ना.
सर, 2 दिवसापूर्वी असं वाटत होतं की पाऊस येणार नाही, पण सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागामध्ये पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे.
हं, हं, हं.
आता जर आपण वाशिम जिल्ह्यामध्ये जर पाहायला गेलो तर आमच्या गावामध्ये सकाळपासून म्हणजे 9 वाजतापासूनच रिमझिम स्वरूपाचा व जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस सुरुवात झालेली आहे.
नक्कीच, नक्कीच. हां.
तर सर, आता बरेचसे शेतकरी निगेटिव्ह कमेंट करत होते, परंतु आपला जे अंदाज आहे ते तुम्ही दूरचा अंदाज देता, परंतु तो 100% अंदाज खरा ठरतो. थोडा वेळ लागतो पण तो 100% खरा ठरतो.
नक्कीच. काय माहिती आहे का ठाकरे सर, दिलेला अंदाज हा खूप दिवसापूर्वी दिलेला असतो आणि त्यामध्ये काय होतं, एखाद दोन दिवसाचा फरक हा नक्की पडतो.
तर हो.
मी म्हणतो ना स्वतः माझ्या व्यक्तिरित्या की एखाद दोन दिवसांनी फरक पडू शकतो.
हो. बरोबर.
ऑलरेडी तुम्हाला मी त्यावेळेस सांगितलंय की 10 तारखेच्या अगोदर काही भागांना आणि 10 तारखेच्या नंतर काही भागांना तो पाऊस आवर्जून सुरू होईल.
हो, हो.
2-3 दिवसाचा फरक पडू शकतो. हे रेकॉर्डिंग्समध्ये सुद्धा आहे तुमच्या ऑलरेडी मागच्या रेकॉर्डिंग जर चेक केलं तर.
हो, बरोबर आहे.
आणि काय आहे, त्या क्षणाला सुद्धा 10 तारखेच्या अगोदर ज्या ज्या भागांना पाऊस झाला तिथे मुसळधार पाऊस झालेला आहे.
हो.
खानदेशचा पश्चिम महाराष्ट्राचा विषय होता, तुम्हाला मी मागेही सांगितलंय की खानदेशला दिनांक 10-12 तारखेपासून पाऊस ॲक्टिव्ह होईल आणि 15पर्यंत आवर्जून तो घेईल.
बरोबर आहे. हो.
मग मला सांगा, ज्या बोलण्यामध्ये ज्या गोष्टीमध्ये आपण चुत्या घुमवणं किंवा कुठल्या पद्धतीचे शब्द वापरतात काही मित्र, तर ते मला हे समजत नाही आहे. मी ऑलरेडी काय केलं आहे की आता ज्या भागातनं असे निगेटिव्ह कमेंट येतात ना त्या भागांची नावं मी सपशेली घेणं बंद केलेलं आहे. तुम्ही अजूनही बघा, मी काही भागांची नावं मी घेत नाही.
नाही, बरोबर आहे ना.
मला काय गरज आहे?
बरोबर आहे.
ज्या लोकांनी लाखोंचा पगार घेतला आहे, ज्या लोकांनी करोडोची सामग्री त्यांच्याजवळ, ते लोक आता आज पाऊस पडला ना तर आज अंदाज देतील शासकीय हवामान खाते.
बरोबर आहे.
मी तोंडाला बोलतो डायरेक्टली. पण आमचे जे काही थोड्या तिरक्या यंत्रणेवरती आम्ही काम करतोय तर हे अंदाज आमचे एखाद दिवसाने सुद्धा मागे पुढे होत आहेत.
हो, हो, ते तर आहे.
पण जो शब्द आहे की ज्या तारखेपर्यंत तुम्हाला दाखवेनच पाऊस, तो मात्र पूर्ण करतोय. आता या अंदाजाकडे निगेटिव्ह लोकांकडे दुर्लक्ष करू, त्यांचे तालुके वगैरे सोडून देऊयात. तर आजचा जो काही पाऊस आहे, आपण कालही सांगितले, याच्या अगोदर सांगितले की 24 तासामध्ये तुम्हाला पाऊस दाखवतो.
हो, हो, बरोबर आहे.
जालना असेल, पूर्व विदर्भ असेल, मराठवाडा असेल, ह्या रील्स पण आहेत आणि इंस्टाग्रामवरती माहिती पण आहेत.
हो.
आणि विषय म्हणजे आजचा पाऊस कुठे राहील, उद्याचा पाऊस कुठे राहील, खानदेशची परिस्थिती आज सुधारणार आहे, म्हणजे उन्हाच्या झळा तिथे आज कमी होणार आहे आणि सावली झाड धरून राहिलेल्या वातावरणामध्ये 14 आणि 15ला या भागामध्ये मध्यरात्रीपासून पाऊस कोणत्याही टायमिंगला ॲक्टिव्ह होऊन जाईल.
हो. हां, हां.
विषय आहे पश्चिम महाराष्ट्राचा. मान्य आहे तुमच्या भागातले पिकं कालपर्यंत सुकत होते, आज तिथे ढगाळलेली परिस्थिती झाली. आजही पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये तो पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे आणि पावसाचं स्वरूप जे आहे सुरुवातीला दमदार असेल, पिकांपुरता असेल, पण जवळपास ह्या 14, 15, 16 दरम्यान तुमच्या शेतातनं पाणी खेळेल अशी परिस्थिती मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे.
हां. हो, बरोबर आहे.
ठीक आहे. आणि विषय आहे जळगावचा. जळगावला तर मी कालही सांगितले की त्या 48 72 तासामध्ये परवा सांगितले की पाऊस तुमच्याकडे दाखवेनच.
हो, हो.
आज तिथे 48 तास पूर्ण झाले, अजून 12 तासही बाकी आहेत. तिथे आज वातावरण हे पूर्णपणे सक्रिय झालेलं आहे, सावली पडलेली आहे. पावसाने देखील कोणत्याही क्षणी दिवस मावळता संध्याकाळपर्यंत आगमनही होईल. यांनी सांगितलं 16 तारखेपासून पुढे ह्या 16च्याच आतमध्ये तुम्हाला पाऊस दाखवतो.
हो, बरोबर.
हा माझा शब्द आहे.
बरोबर आहे.
मी ज्या अभ्यासपूर्व गोष्टीवरती बोलतोय ना तो शब्द माझा ठाम असतो, मी बदलत नाहीये.
हं.
मान्य आहे तुम्हाला सुद्धा की एखाद दोन दिवसाचा तोडकरचा अंदाज मागे पुढे होईल, पण माणूस शब्द बदलत नाहीये. आणि ज्यांना निगेटिव्ह कमेंट केला ना त्यांना लाज वाटेल आजच्या पावसाने आणि उद्याच्या पावसाने.
नाही,
तर एक एक अंदाज बघूयात.
बरोबर आहे.
अकोला अमरावती, चंद्रपूर, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, वाशिम अशा सर्व तालुक्यातल्या सर्व भागांमध्ये पाऊस आज होणारच आहे संध्याकाळपर्यंत किंवा काही ठिकाणी सकाळी तुमच्या भागात सुरू झालेला आहे.
हो हो.
त्यानंतर जळगावच्या पूर्व भागामध्ये लवकर येईल. आणि भावांनो, पाऊस आज सुरू झाला आहे याचा अर्थ की आजच सगळे भाग येणार नाही. तुमच्याकडे पाऊस मी सांगतोय की तुमच्या भागातलं शेतातलं पाणी खेळल्याशिवाय तो बंद होणार नाहीये.
हं.
लागेल त्याला एक दिवस अजून लागेल, पण तुमच्या भागातलं पीक करपणं आजपासून बंद होईल.
हो. हं.
नाशिक मालेगावचा विषय आहे, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांचा विषय आहे. कान देऊन ऐका, पाऊस तुमच्याकडे आजच संध्याकाळी दाखल होतो 13 ऑगस्टला, पण मी 14 ऑगस्ट तुम्हाला यासाठी दिली की तिथे तो पाऊस व्याप्तीचा विषय जास्त आहे.
हं.
यांच्या 16च्या अगोदरच तुम्हाला पाऊस रानात चांगले चांगले साचेल असं दाखवेन. विषय आहे अहिल्यादेवीनगरचा. एक तालुका नाही, दोन तालुका नाही, सर्व तालुक्यांना 14 संध्याकाळपर्यंत पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. आजही काही ठिकाणी दमदार झडीचा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही.
हो.
विषय आहे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांचा. तुमच्या तर भागांमध्ये इतका भयान पाऊस होणार आहे.
हं.
तुम्ही 15 तारीख, 16 तारीख, 17 तारीख ही अतिवृष्टीचीच आहेच, पण 14 तारखेला घनसावंगी, परतूर, मंठा, अंबड, शहागड, गेवराई, मालेगाव, वडवणी, सेलू, मानवत, हे पालम, पूर्णा हे भाग आहेत. इथे तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत गदळणार आहेत 14 ऑगस्ट रोजी. आजही तुमच्याकडे पाऊस कोणत्याही टायमिंगला येऊन जाईल.
हं. हं.
त्यानंतर विषय आहे धाराशिवचा. धाराशिवच्या अनेक भागांना ओला दुष्काळ म्हणायची वेळ ह्या दोनच दिवसात येणार आहे सर.
पुढील 2 दिवसामध्ये.
माझं बोलणं तिखट आहे कारण की मी तुमच्या निगेटिव्ह कमेंटला सहन करतोय म्हणून माझं बोलणं तिखट आहे.
हं.
मी काय 4-2 मॉडेल समोर दाखवून, 4-2 नकाशे समोर दाखवून भंपकपणा केलेला नाही आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे.
हो, बरोबर.
आणि तोडकर हवामान अंदाज एका वर्षापूर्वी कोणाला माहीतही नव्हता.
बरोबर.
ह्या 2-3 महिन्यामध्ये जेवढे काही फॉलोअर्स वाढे, तुमच्यासारख्याच्या चॅनलला रेकॉर्डिंग घेताय, तिथे लाखोंच्या घरामध्ये तुम्ही आता चाललात. तो विश्वास आहे म्हणून तुम्हाला फॉलो करतायत.
हो, हो. ते तर आहे.
भिकाऱ्यासारख्यांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा हेही म्हटलं नाही, मला गरजही नाही आहे. मला मी शेतकरी समृद्धी मिशन उभा करतोय.
नाही, नाही, बरोबर आहे.
शेतकरी समृद्धी मिशन अंतर्गत मला संपूर्ण शेतकरी हा एक करायचा आहे. त्यामुळे माझी ही तळमळ आहे म्हणून मी टोचून बोलतो तेही आपल्या लोकांना.
बरोबर आहे.
आता तुम्हाला पाण्याचाच प्रश्न होता ना, ह्या 13 तारखेपासून 15 पर्यंत अनेक भागांचा पाण्याचा प्रश्न, शेतातला पाण्याचा पाणी देण्याचा प्रश्न, उन्हाच्या कडकडीचा प्रश्न हा मिटल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि राहील विषय 16 तारखेपासून 19 तारखेपर्यंतही पाऊस आहे.
बरोबर आहे.
जालन्यासारख्या, घनसावंगीसारख्या म्हणण्यापेक्षा मराठवाड्यातल्या पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फवारणीचा वेळही मिळणार नाहीये.
हां, हां, हां.
हां, हे तेवढं बोलण्याचं माझं होतं. काही प्रश्न असतील तर घेऊ शकता आणि निगेटिव्ह कमेंटही घे तुम्ही आज घ्या, मला त्यांना बोलूच द्या आज पहिले.
बरोबर आहे. आणि सर, 2 दिवसापूर्वी असं वाटत होतं सर्व शेतकऱ्यांना की बुवा हे पाऊस येणार नाही, परंतु मी तुमचा लाईव्ह बघितला होता काल इंस्टाग्रामवरती आणि तुम्ही सांगितलं होतं की वातावरण बदलणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बराच मोठा बदल झालेला आहे आणि बऱ्याच भागात पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि जे काही शेतकरी कमेंट खराब करत आहेत ते शेतकरी नाही आहे सर, ते दुसरेच लोक आहे, म्हणजे औषधीवाले हे तेच आहे.
कसं आहे सर, या अगोदर हां हां हां
ते शेतकरी असे कमेंट करतच नाही, मला माहीत आहे ना.
मला सुद्धा माहिती आहे, पण शेतकऱ्यांनी अशा लोकांना बोललं पाहिजे ह्या एजंटला, कारण की मी अजूनही कंपनी पुढे झुकलो नाही आहे. जर शेतकरी त्या लोकांना साथ देत असेल तर मला तरी काय करायचं शेतकऱ्यापासून?
बरोबर आहे ना.
वैयक्तिक मी शेतकरी, मी फवारणी करतोय, माझे व्हिडिओज पण आहेत इंस्टावरती.
हो.
मला मरमर रानामध्ये काम करावं लागतंय, रात्री ऑफिस सांभाळावं लागतंय, अभ्यासही करावा लागतोय आणि यांच्यासाठी अंदाज द्यायचा आहे. मी तुम्हाला मागेही सांगितलं की 19 तारखेला असा अंदाज दिला होता जुलैमध्ये की 21 तारखेला महाराष्ट्रात पाऊस दाखवेन. त्यावेळेस विश्वास सुद्धा नव्हता यांना पाऊस येईल. त्यावेळेसही 2 दिवस सहन केलं आहे मी कमेंट चुकीच्या.
बरोबर आहे, बरोबर
मी आता या लोकांकडे लक्ष देणार नाही.
आहे.
ज्या तालुक्यातनं चुकीची कमेंट असेल आवर्जून त्या हरामखोरांनी कमेंट टाकायची त्या कंपनीच्या एजंटनी. तू कमेंट त्या कुठल्या तालुक्यात करतो तो तालुक्याचा अंदाज तोडकर अजिबात देणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर सर म्हटलं आता हे जे पाऊस आहे तर हे झडीसारखा पाऊस वाटत आहे, म्हणजे झडीसारखाच पाऊस आहे का, म्हणजे किती दिवस पाऊस राहणार समजा हे?
चालेल सर, जय शिवराय. बोला ना. काय माहिती आहे सर, हा झडीसारखा पाऊस आहे, पण ह्या पावसानं पिकांचं करपणं वाचणार आहे.
हं, हं.
पण ह्या पावसामध्ये अशा काही सिस्टम बनणार आहेत ज्यामुळे सगळ्याच भागामध्ये नाही पण बऱ्याच भागांमध्ये मी आता आखरतो त्यातून पाणी खेळणार आहे.
हो. हं.
नदी नाल्या वाहतील, हे गोष्टी मी वापरणार सुद्धा नाही आहे.
हो, हो. हां.
एखाद्या ठिकाणी पाहिलं, एखाद्या ठिकाणी नाही पाहिलं, तो परत निगेटिव्ह कमेंट करायला येतोय. मी फक्त आज हा फायनल रिपोर्ट, मी आज तुमच्या मार्फत फायनल गोष्ट बोलतोय.
बरोबर.
मी चुकीच्या कमेंटकडे दुर्लक्ष करणार नाही, तो अख्ख्या तालुक्याकडे अख्ख्या जिल्ह्याकडे मी दुर्लक्ष करणार आहे. तर जय शिवराय सर, मी तुम्हाला पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये अजूनही काही महत्त्वाच्या किंवा हा परतीच्या पावसाबद्दल आज बोलणार आहोत.
बरोबर आहे.
ज्यांना कोणाला अंदाजावर विश्वास आहे त्यांनी लाखो लोकांपर्यंत आज अंदाज शेअर करायचा आहे. कंपनीच्या एजंटनी ज्या काही चुकीच्या कमेंट केल्या त्या कंपनीच्या एजंटला दाखवून द्यायचं आहे की तुमचा सुद्धा कोणीतरी येतो आहे. आणि शेतकरी समृद्धी मिशन अंतर्गत आपण पहिलं टार्गेट कंपन्यांना करणार आहे, औषध कंपन्यांना, बियाणं कंपन्यांना, जेणेकरून आज मी पाहिलं हिंगोलीमध्ये काही शेतकऱ्यांनी मागील आठवड्यामध्ये आपली सरकी उपटून टाकली आणि पाती लागली नाही म्हणतोय, कोणी म्हणतो मला फुलं लागली नाही सोयाबीनला. अशा शेतकऱ्यांना भरपाई केल्याशिवाय आपण शेतकरी समृद्धी मिशन अंतर्गत हे माघार घेणार नाही. त्यामुळे ठाकरे सर, तुम्ही सुद्धा जिद्दीनं काम करा. जे काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स असतील कानाकोपऱ्यातल्या, एखाद्या तालुक्यातून एखादी कमेंट आली असेल तर ठीक आहे, त्या माणसाला आपण हेही करूया. पण कानाकोपऱ्यातल्या महाराष्ट्राच्या तळमळ करणाऱ्या शेतकऱ्यांच्या, आता मी बरेचसे बघितले शेतकरी अंदाज सांगतोय की पाणी आलं नाही आहे आणि तिथे रडल्याचे इमोजी टाकतोय. अशा शेतकऱ्यांची कमेंट आवर्जून घ्या. आपल्याला अशा लोकांना साथ द्यायची, हरामखोरांना नाही आहे.
बरं, बरं. Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
जय शिवराय.